नवापूर तालुक्यातील मौजे पाटी ते खोकसा रस्त्यालगत सार्वजनिक बांधकाम विभागाचे पुलाचे काम मागील दोन वर्षापासून सुरू आहे. यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने पर्यायी रस्ता पुलाजवळून केला आहे. हा रस्ता संपूर्ण मातीचा असून या रस्त्यावरून आठ ते दहा गावाचे ग्रामस्थ वाहनाने ये जा करीत असतात. या कच्च्या रस्त्यावर दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी पाच वाजेच्या सुमारास रेतीचा भरलेला डंपर जात असताना मातीचा भराव खचल्याने रेतीचा भरलेला डंपर नदीपात्रात पडला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र पाटी गावाच्या ग्रामस्थांनी पुलाचे काम संथगतीने सुरू असल्याने संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. या पुलाचे काम मागील दोन वर्षांपासून सुरू असून आजपर्यंत हा पूल तयार झाला नाही. यामुळे आमच्या पाटी गावाच्या ग्रामस्थांना पावसाळ्यात जीव मुठीत घेऊन या कच्च्या रस्त्यावरून जावे लागत आहे. हा पूल लवकरात लवकर पूर्ण झाला नाही तर पाटी गावाचे ग्रामस्थ आंदोलन करण्याचा पवित्रा घेतील, असे स्वप्नील वळवी, विकास गावित, जितेंद्र गावित, गोविंद गावित, झाल्या गावित, राहुल गावित, रेजान गावित, हरीश गावित, संजय गावित यांनी सांगितले आहे. सदर मागील वर्षी मातीचा कच्चा रस्ता नदीला पूर आल्यामुळे वाहून गेला होता. यामुळे पाटी, बोरपाडा, करंजी बुद्रुक, भोमदीपाडा, खिसलीपाडा, दापूर, कामोद, चिचलीपाडा, खोकसा, पिंपराण, खोचापाडा, उंचीमली या गावांचा संपर्क तुटला होता.
प्रदीप वळवी, मी पाटीगावचा रहिवासी असून मागील दोन वर्षापासून पी डब्ल्यूचं पी डब्ल्यू डीचं पुलाचं बांधकाम चालू आहे, परंतु पुलाचं काम दोन वर्ष सुरू असूनसुद्धा पूर्ण झालेले नाही. त्यामुळे आज आमच्या गावात या ठिकाणी एक घटना घडली. वाळूचा डेम्पर जात असताना अचानक आपलं हे पर्यायी रस्ता होता, त्याच्यावरून चालत असताना अचानक त्या डायरेक्ट नदीमध्ये टेम्पर पडला. त्याच्यामुळे सुदैवाने आपलं जीवितहानी झाली नाही, परंतु जोपर्यंत जीवितहानी होण्याचं वाट बघत आहे का प्रशासन, जोपर्यंत हे लवकर काम जर सुरू नाही झालं तर आम्ही सगळे गावकरी आंदोलन ठिय्या आंदोलन करणार आहे तहसील या ठिकाणी.